नाळवंडी सर्कल मधील सर्व गावकऱ्यांच्या एकजुटीचं नाही मित्रांनो, आवाज असा गुंजला पाहिजे या झोपलेल्या, गाढ झोपलेल्या सरकारला आणि या प्रशासनाला जाग आली पाहिजे की इथं बैलगाडी घेऊन नाळवंडी सर्कलची लोक आलेले आहेत आणि हे झोपीतून जागे झालेली लोक आहेत असा आवाज आला पाहिजे. नाळवंडी सर्कल मधील गावकरी यांच्या एकजुटीचा. खर तर या ठिकाणी हा मोर्चा नसून या सरकारच्या झोपेतून उठवण्यासाठी आलेला हा शेतकऱ्याचा महापूर आहे. हा बैलगाडी घेऊन आलेला हा शेतकरी आहे. अरे या शेतकऱ्यांचा फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री, एक पालकमंत्री आज देश राज्याचे एकदम अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. हे मोठं दैव असताना देखील या नाळवंडी रस्त्यासाठी एक मोठं आंदोलन करावं लागतं आणि हे आजचं आंदोलन नाही तर पाठीमागील 14 ते 15 वर्षाचं आंदोलन आहे. लोकांना वाटलं होतं आदरणीय उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आपले पालकमंत्री बनलेले आहेत आणि आपल्याला हा रस्ता होईल, परंतु त्यांना देखील आंदोलन देऊन धुळीची आंघोळ करून या रस्त्यावरती गटारात बसून आमच्या ज्ञानेश्वरजी राऊत आहेत यांनी आम्ही नाळवंडी नाक्यावरती 10-10 दिवस आम्ही आंदोलन केले. त्या आंदोलनाच्या दौऱ्यांमध्ये त्यांना निमोनिया झाला, तरीही त्या माणसानं तिथं 10 दिवस आम्ही आंदोलन केलं, तरी या सरकारला त्याचा काहीही फायदा झाला नाही. आणि आज या शेतकऱ्यांना हा बैलगाडी मोर्चा घेऊन यावा लागतोय. आज हा बैलगाडी घेऊन आलेला आहे. याद राखा, अगर या मोर्चानं जर त्यांना कान उजळणी झाली नाही आणि हा रस्ता नीट झाला नाही तर पुढे येणाऱ्या काळामध्ये हा शेतकरी तुमच्यावरती नांगर चढवल्याशिवाय राहणार नाही. याद राखा. नांगर घेऊन येणार आणि या प्रशासनावरती आठी बैलाचं नांगर चढवल्याशिवाय.